नंदुरबार जिल्ह्यातील सातपुडाच्या दुर्गम भागात आजी रस्ते नसल्यामुळे विद्यार्थिनी सर्वसामान्य नागरिकांना जीवघेणा प्रवास करावा लागत आहे. अक्कलकुवा तालुक्यातील वरफळी अंतर्गत येणाऱ्या मोहरी गावाच्या विद्यार्थी आणि लोकांना नदी पार करून शाळा आणि अंगणवाडीत गाठावी लागत आहे. रस्ता नसल्यामुळे महाराष्ट्रातून गुजरात आणि गुजरातमधून पुन्हा महाराष्ट्रात यावा लागत आहे. देशाला स्वातंत्र्य मिळून अठ्ठ्याहत्तर वर्ष पूर्ण झाले, मात्र आम्हाला स्वातंत्र्य कधी मिळणार, मोहरी गावातील लोकांची व्यथा. नंदुरबार जिल्ह्यातील सातपुड्याच्या दुर्गम भागात आजी रस्ते नसल्यामुळे विद्यार्थी आणि सर्वसामान्य नागरिकांना जीवघेणा प्रवास करावा लागत आहे. अक्कलकुवा तालुक्यातील वडफडी ग्रुप ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या मोहरी गावात जिल्हा परिषद शाळेत आणि अंगणवाडी जाण्यासाठी रस्ता नसल्यामुळे विद्यार्थ्यांनी ग्रामस्थांना नदी ओलांडून जावा लागत आहे. रस्ता नसल्यामुळे वाहनांना देखील महाराष्ट्रातून गुजरात जाऊन पुन्हा महाराष्ट्रात यावा लागत आहे. रस्ता नसल्यामुळे गुजरात मार्गे वाहनांनी जावा लागत असतं, त्यामुळे अधिकच भाडं देखील द्यावा लागत आहे. देशाला स्वातंत्र्य मिळून अठ्ठ्याहत्तर वर्ष पूर्ण झाले आहेत, मात्र नंदुरबार सारख्या दुर्गम भागात आजी रस्ता नसल्यामुळे विद्यार्थ्यांनी सर्वसामान्य नागरिकांना जीवघेणा प्रवास करावा लागत आहे. देशाला स्वातंत्र्य मिळाला, मात्र आम्हाला स्वातंत्र्य कधी मिळणार, मोहरी गावाच्या लोकांकडून प्रश्न उपस्थित केला जात आहे. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.